नमस्कार, आपण पाहतात News Marathi आणि आता बातमी आहे भोर तालुक्यातील भाटघर धरणासंदर्भातील. भोर तालुक्यातील भाटघर धरण हे आता भरले असून भाटघरच्या स्वयंचलित दरवाजातून नीरा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू झाला आहे. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातील भाटघर, गुंजवणी आणि नीरा देवघर ही धरणेसुद्धा आता पूर्ण भरली आहेत. गुंजवणी आणि नीरा देवघर धरणामधून आज सकाळपासूनच नीरा नदी पात्रात पाणी सोडण्यात येत होते. यानंतर आता दुपारी भाटघर धरण देखील 95% भरले असून भाटघर धरणाचे स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. या धरणामधून आता 18,000 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग हा नीरा नदी पात्रात होतोय. हे पाणी नीरा नदीतून वीर धरणात येत असते, त्यामुळे वीर धरणातून देखील पुढील काळात पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली. त्याचबरोबर पाटबंधारे विभागाच्या वतीनं नीरा नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आले. सध्या गुंजवणी धरणामधून 1,500, भाटघर धरणामधून 16,000, नीरा देवघर धरणामधून 3,500 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येते. हे सर्व पाणी वीर धरणामध्ये येते आणि वीर धरणामधून आता नीरा नदी पात्रामध्ये 15,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात येते. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच प्रकारची माहिती मिळण्यासाठी आमचं News Marathi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.